नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता सातवीच्या मराठी बालभारती पुस्तकातील कविता सातवी माझी मराठी. या कवितेच्या कवयित्री आहेत मृणालिनी कानिटकर जोशी. यांचा आपण थोडक्यात परिचय अगोदर पाहूया. मृणालिनी कानिटकर जोशी 1969. आकाशवाणी व दूरदर्शनवरील विविध कार्यक्रमांचे लेखन त्यांनी केले आहे. सीमांतिनी हा कविता संग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे. मातृभाषेविषयी आपल्या मनात आपुलकी असते. आपल्या आईविषयी सर्वांना प्रेम असते. तसे प्रेम मराठी भाषेविषयी सर्वांना वाटते. आपल्या मराठी भाषेतील शब्दांचे महत्त्व, बोलीचे महत्त्व, मराठी भाषेची थोरवी या कवितेतून कवयित्री मृणालिनी कानिटकर जोशी यांनी सांगितली आहे. आपण पहिल्यांदा कविता गाऊया, त्यानंतर या कवितेचा अर्थसुद्धा समजून घेऊया आणि स्वाध्यायसुद्धा सोडवूया. चला तर मग सुरू करूया. कविता गायन माझी मराठी.
माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या राहावे ऋणात, होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल. तिच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल. कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. कधी तप्त लोहा परी, कधी चांदणे शीतल. रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली. रान वाऱ्याच्या गंधात माझी मराठी भिजली. लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. लेऊनिया नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत.
माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत. तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी. माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी.